नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती दोन हजार चोवीस पद आहे मित्रांनो अंगणवाडी मुख्य सेविका प्रश्नपत्रिका संच क्रमांक एक यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, पोषण अभियानाचा मुख्य उद्देश काय आहे? पोषण अभियानाचा मुख्य उद्देश काय आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे देशातील कुपोषणाची समस्या कमी करणे. हा काय मित्रांनो पोषण अभियानाचा मुख्य उद्देश आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, खालपैकी कोणत्या अवयवाद्वारे मातेचे शुद्ध रक्त गर्भाकडे पोहोचले जाते? खालपैकी कोणत्या अवयवाद्वारे मातेचे शुद्ध रक्त गर्भाकडे पोहोचले जाते? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे नाळद्वारे पोहोचले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, भारतात I C D S योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलेली आहे? भारतामध्ये I C D S योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी ही I C D S योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, गर्भधारणेच्या काळात खालपैकी कोणत्या गोष्टी निश्चित होतात? गर्भधारणेच्या काळामध्ये खालपैकी कोणत्या गोष्टी ही निश्चित होतात? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वरीलपैकी सर्व. एक नंबर आहे अनुवंशिकता, दोन नंबर आहे लिंग निश्चितता आणि तीन नंबर आहे गर्भाची संख्या. म्हणजे वरीलपैकी सर्व हे आपलं उत्तर योग्य राहील. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, बालमृत्यूची प्रमुख कारणे कोणती आहेत? बालमृत्यूची प्रमुख कारणे कोणती आहेत? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वरीलपैकी सर्व. एक नंबर आहे अपूर्ण दिवसाची बाळंतपण, दोन नंबर आहे स्त्रियामधील अशक्तपणा, तीन नंबर आहे अति रक्त रक्तस्राव. वरीलपैकी सर्व हे उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, देशातून संपूर्णपणे कुपोषणाचे पर म्हणजे निर्मूलन करण्यासाठी डॅडा सरकारने पोषित पोषण प्रक्रिया सुरू केलेली आहे. देशातून संपूर्णपणे कुपोषणाचे निर्मूलन करण्यासाठी डॅडा सरकारने पोषण प्रक्रिया सुरू केलेली आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे केंद्र सरकारनेही म्हणजे पोषण प्रक्रिया ही सुरू केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, बाल अवस्था म्हणजे व प्रौढ अवस्था यांना जोडणारा दुवा डॅडॅस आहे. बाल अवस्था व प्रौढ अवस्था यांना जोडणारा दुवा डॅडॅस आहे.
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे किशोर अवस्था. काय मित्रांनो? किशोर अवस्था हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, पोषण अभियानांतर्गत कोणत्या वयोगटातील महिलांवर लक्ष केंद्रित केले जाते? पोषण अभियानांतर्गत कोणत्या वयोगटातील महिलांवर लक्ष हे केंद्रित केले जाते? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकोणीस ते चोवीस वर्षे वयोगटातील महिलांवर लक्ष केंद्रित केले जाते, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा मित्रांनो, मुले वयात आल्यानंतर प्रत्येक महिन्याला योनी मार्गातून चार ते पाच दिवस रक्तस्राव होतो, याला डॅश म्हणतात. मुली वयात आल्यानंतर प्रत्येक महिन्याला योनीमार्फत चार ते पाच दिवस रक्तस्राव होतो, याला डॅश असे म्हटले जाते. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे मासिक पाळी असे म्हटले जाते, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा मित्रांनो, बालश्रमाचे प्रमुख कारण कोणते आहे? बालश्रमाचे प्रमुख कारण कोणते आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे गरिबी आहे, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, नवव्या महिन्याच्या नवव्या महिन्याच्या शेवटी गर्भाचे वजन डॅश ग्राम असते. नवव्या महिन्याच्या शेवटी गर्भाचे वजन म्हणजे डॅश ग्राम असते. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सव्वीसशे ते पस्तीसशे ग्रॅम. काय मित्रांनो? सव्वीसशे ते पस्तीसशे ग्राम एवढे असते, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, जननी सुरक्षा योजना केव्हा केव्हापासून राबविली जाते? जननी सुरक्षा योजना ही केव्हापासून राबविली जाते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दोन हजार पाच पासून जननी सुरक्षा ही योजना सुरू होते म्हणजे राबविली जाते, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, आरोग्यविषयक जागतिक परिषद कोणत्या साली भरवण्यात आलेली आहे? आरोग्यविषयक जागतिक परिषद कोणत्या साली भरवण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी ही भरवण्यात आलेली आहे, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना सुरू म्हणजे सुरू म्हणजे स्थापना झालेली आहे, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, माझी कन्या भाग्यश्री योजना कधी सुरू करण्यात आलेली आहे? माझी कन्या भाग्यश्री योजना ही केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एक एप्रिल दोन हजार सोळा रोजी माझी कन्या भाग्यश्री योजना ही सुरू करण्यात आलेली आहे, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, खालपैकी कोणता अवयव शुक्रपेशी तयार करण्याचे कार्य करतो? खालपैकी कोणता अवयव शुक्रपेशी तयार करण्याचा करण्याचे कार्य करतो?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे वीर्यपिंड हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, पोषण अभियानात कुपोषणाचे कारण समजून घेण्यासाठी कोणती गोष्ट महत्त्वाची आहे? पोषण अभियानामध्ये कुपोषणाचे प्रमाण कुपोषणाचे कारण समजून घेण्यासाठी कोणती गोष्ट महत्त्वाची आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे आहाराची विविधता. काय मित्रांनो? आहाराची विविधता हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, बाल संगोपनात भौतिक विकासासाठी कोणता घटक महत्त्वाचा आहे? बाल संगोपनात भौतिक विकासासाठी कोणता घटक हा महत्त्वाचा आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे शारीरिक क्रिया. काय मित्रांनो? शारीरिक क्रिया हा काय मित्रांनो भौतिक विकासासाठी हा घटक महत्त्वाचा आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, झायगोट म्हणजे डॅश डॅश. झायगोट म्हणजे डॅश डॅश. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे फलित स्त्रीबीज. काय मित्रांनो? फलित स्त्रीबीज हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, बावीस जानेवारी दोन हजार पंधरा रोजी खालपैकी कोणती योजना सुरू करण्यात आलेली आहे? बावीस जानेवारी दोन हजार पंधरा रोजी खालपैकी कोणती योजना ही सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एक आणि दोन्ही, म्हणजे एक आणि दोन्ही योजना म्हणजे एक नंबर आहे बेटी बचाव बेटी पढाओ योजना सुरू करण्यात आलेली आहे. दोन नंबर आहे सुकन्या समृद्धी योजना, म्हणजे एक आणि दोन हे उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, डॅश हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा केला जातो. डॅश हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे आठ मार्च हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, नारी शक्ती पुरस्कार खालीलपैकी कोणत्या दिवशी दिला जातो? नारी शक्ती पुरस्कार हा खालीलपैकी कोणत्या दिवशी दिला जातो? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे आठ मार्च या दिवशी नारी शक्ती पुरस्कार हा दिला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, पोषण अभियानाचे लाभार्थी कोण असतात? पोषण अभियानाचे लाभार्थी कोण असतात? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वरीलपैकी सर्व. एक नंबर आहे मुले, गरोदर महिला, तीन नंबर आहे स्तनदा माता, म्हणजे वरीलपैकी सर्व हे पोषण अभियानाचे लाभार्थी आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, डॅश हा दिवस जागतिक बाल मजूर दिन म्हणून साजरा केला जातो. डॅश हा दिवस जागतिक बाल मजूर दिन म्हणून साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे बारा जून हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, मनोधैर्य योजना केव्हापासून लागू करण्यात आलेली आहे? मनोधैर्य योजना ही केव्हापासून लागू करण्यात आलेली आहे?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे दोन हजार तेरा पासून ही लागू करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, भारतामध्ये खालपैकी कोणत्या राज्यात माता मृत्यूदर सर्वात कमी आहे? खाल भारतामध्ये खालपैकी कोणत्या राज्यामध्ये बाळ माता मृत्यूदर हा सर्वात कमी आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे केरळ राज्यामध्ये माता मृत्यूदर हा सर्वात कमी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी वयोमर्यादा कोणती आहे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी वयोमर्यादा कोणती आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे एकवीस ते पासष्ट वर्ष हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, महिलांसाठी आर्थिक सहाय्य देणारी मुख्यमंत्री महिला सन्मान योजना खालपैकी कोणत्या राज्याने राबविली आहे? महिलांसाठी आर्थिक सहाय्य देणारी मुख्यमंत्री महिला सन्मान योजना खालपैकी कोणत्या राज्यामध्ये राबविली जात आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे दिल्ली या राज्यामध्ये राबविली जात आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, जागतिक आयुर्वेदिक काँग्रेस परिषद कोठे आयोजित करण्यात आली आहे? जागतिक आयुर्वेदिक काँग्रेस परिषद कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे डेहराडून या ठिकाणी जागतिक आरोग्य काँग्रेस परिषद ही आयोजित करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस मित्रांनो, लसीकरण यामध्ये किती वर्षाखालील मुले येतात? लसीकरण यामध्ये किती वर्षाखालील मुले येतात? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे सहा वर्ष वयोगटातील मुले हे येतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो तीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.